भंडारा येथे धम्मध्वज मशाल यात्रेचे आगमन. महाबोधी महाविहार बुद्धांच्या हाती येणार नाही तोपर्यंत लढा सुरू राहणार, भंते पूज्य विनाचार्य. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. महाबोधी महाविहार बुद्धांच्या हाती सोपवण्यात यावे तसेच 1949चा बीटी ॲक्ट रद्द करण्यात यावा या प्रमुख मागण्याकरिता संपूर्ण भारतभर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते पूज्य भंते विनाचार्य यांच्या नेतृत्वात संपूर्ण भारत भ्रमण करीत आहेत. त्याचप्रमाणे भदंत धम्मशेखर यांच्या नेतृत्वात यात्रेचे सुद्धा भ्रमण होत आहे. धम्मध्वज यात्रेचे 20 सप्टेंबर 2025ला भंडारा येथील शहरात आगमन झाले. यावेळी मैत्री बुद्ध विहार नाशिक नगर येथून धम्मध्वज यात्रेला सुरुवात होऊन शास्त्री चौक, गांधी चौक, त्रिमूर्ती चौक भ्रमण करीत इंद्रलोक सभागृह नागपूर येथे सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला भंते ज्ञानज्योती, पूज्य भंते विनाचार्य, भंते सुरई ससाई, भंते धम्मशेखर व अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना भंते विनाचार्य यांनी सांगितले की ज्याप्रमाणे मुस्लिम समाजाच्या मस्जिदमध्ये मुस्लिम धर्मगुरू असतात, ख्रिश्चन समाजाच्या चर्चमध्ये फादर असतात, त्याचप्रमाणे बौद्ध समाजाच्या असलेल्या महाबोधी महाविहार संस्थेवर बौद्ध समाजाचे प्रतिनिधित्व असायला पाहिजे. 1949 रोजी तयार करण्यात आलेल्या बीटी ॲक्ट रद्द करण्यात यावा, संपूर्ण महाबोधी विहार बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी 12 ऑगस्ट 2024 पासून मोठ्या संख्येत बौद्ध विहार येथील महाबोधी विहारासमोर आंदोलन बसले होते. मात्र सरकारच्या दुप्पटी धोरणामुळे त्यांना आंदोलन शिथिल करावे लागले. मात्र केंद्र शासनाने व बिहार राज्य सरकार शासनाने यावर लवकरात लवकर तोडगा न काढल्यास 12 फेब्रुवारी 2026 रोजी दिल्ली येथे संसदेसमोर मोठ्या प्रमाणावर संपूर्ण देशातील व भंडारा जिल्ह्यातील उपासक उपासिकांनी आंदोलनासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संघर्ष समितीचे भंडारा जिल्ह्याचे संयोजक असित बागडे, युवराज रामटेके, शशिकांत भोयर, मनोज खोब्रागडे, हंसराज वैद्य, विनय बनसोड, राजेश मडामे, अचल मेश्राम, युवराज रामटेके, मनोज खोब्रागडे, सुरेंद्र खोब्रागडे, रोशन जांभुडकर, शरद खोब्रागडे, ज्ञानचंद जांभुडकर, विनोद रामटेके, युगांतर बारसागडे, मुकेश शामकुवर, सम्यक खोब्रागडे, चांद डोंगरे, चेतन घोडीचोर व असंख्य बौद्ध उपासक उपासिका व समता सैनिक दलाचे कार्यकर्ते यांनी सहकार्य केले. अशाच काही नवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.